नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत बोरीवली पूर्व येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये स्वामींचे दर्शन घेणार आहोत. स्वामींची सुंदर आणि सुबक मूर्ती पाहून मन कसे प्रसन्न होते.
आणि दत्तगुरू तर काय प्रश्नच नाही आहे. दत्तगुरू तर सगळ्यात हेड आहेत. ते ते आहेत म्हणून स्वामी आहेत. स्वामीमुळे म्हणून गजानन आपले शंकर महाराज आहेत आणि श्रीकृष्ण आपले पंतप्रधान आहेत.
काय म्हणतात ना, स्वामींना यायचं होतं, ते आले.
स्वामींचं पोशाख बघितल्यावर ते इतकं खूप मस्त वाटतं की काय सांगावं.
म्हणजे मला असं वाटलं जसं की स्वामी ऐकतायत, म्हणजे जे मी सांगते ते ऐकतायत. आणि
खोटं वाटेल तुम्हाला, पण त्यावेळी मी अक्षरशः असं असं करून ते लाईट बघत होते की तो लाईट ही मला सहन होत नव्हता. मी डोळे बंद केले, पुन्हा उघडून स्वामींना बघितलं आणि
तर मी कधी आजारी नव्हते असं मला स्वामींनी केलं. हा माझा खूप मोठा अनुभव आहे की मी आजारी नव्हते. माझा मुलगा पण चकित झाला, म्हणला आई खरोखर का तू बरी झाली.
जेव्हा जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम्स येतात तेव्हा तेव्हा ते असतातच आपल्या पाठीशी, नाही तर आपल्या आपल्या सोबत आपल्या खंबीर उभे असतात ते.
स्वामींजीची कृपा बस अशीच राहू दे आमच्यावर.
बोरीवली पूर्वेला स्टेशनपासून दहा मिनिटांवर बोरीवली नॅशनल पार्क आहे. तेथे शेजारी श्रीकृष्ण नगर आहे. या श्रीकृष्ण नगरमध्ये श्रीकृष्णाचे सुंदर मंदिर आहे. या मंदिरात श्रीकृष्णाची सुंदर देखणी मूर्ती आहे. याचबरोबर तेथे गणपती, मारुती, दत्त महाराज, स्वामी समर्थ, शंकर महाराज, अंबामाता तसेच शंकराची पिंडीही आहे. या मंदिरातील वातावरण शांत आणि प्रसन्न आहे. सर्व भक्त शांतपणे दर्शन घेतात आणि नामस्मरण करतात.
नमस्कार, मेरा नाम मिसेस शुभा खोडंचा है. हम लोग उडुपी साइड की है. उधर तो कृष्ण मठ तो है, सबको पता होगा. सो हम लोग हमेशा जाते हैं उधर. इधर भी जब भी टाइम मिलता है तो ये कृष्ण मंदिर में आके मैं नमस्कार करके जाती हूँ. वो हमारा क्या, हम लोग क्या बोलते हैं उसको, खुला देवता है, ऐसा है. इसलिए इधर ही आके मैं जब भी टाइम मिलता है आके नमस्कार करके मैं जाती हूँ.
आणि आमचं श्रद्धास्थान आहे. आम्ही कृष्ण मंदिरा आम्हाला भरपूर त्याचं आम्हाला त्याचं साक्षात्कार झालेला आहे. कृष्ण मंदिरात आल्यामुळे, आरतीला आल्यामुळे तर फारच झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता तर सद्गुरू स्वामी समर्थ आलेले आहेत, त्यांचं देखील दर्शन होतंय. आणि शंकर महाराजांकडे तर मी चार पाच वेळा जाऊन आलेली आहे. शंकर महाराजांकडे गेल्यावर मला भरपूर अनुभव आले. माझे मिस्टर एवढे आजारी होते, आम्ही ऑपरेशन त्यांचं व्हायचं होतं, म्हणून मी शंकर महाराजांना प्रार्थना केली होती की माझ्या मिस्टरांना लवकर लवकर बरं वाटून दे, मी तुमच्या दर्शनाला जरूर येऊ. याप्रमाणे आम्ही दर्शनाला त्यांच्या जाऊन आलो. आणि दत्तगुरू तर काय प्रश्नच नाही आहे. दत्तगुरू तर सगळ्यात हेड आहेत. ते ते आहेत म्हणून स्वामी आहेत. स्वामीमुळे म्हणून गजानन आपले शंकर महाराज आहेत आणि श्रीकृष्ण आपले पंतप्रधान आहेत.
नमस्कार, मी प्रसाद कृष्णाजी जोशी, श्री कृष्ण मंदिर ट्रस्ट ह्या कमिटीमध्ये मी एक सभासद म्हणून काम करतो. आणि हे जे श्रीकृष्णाचं मंदिर आहे ते एकोणीसशे माझ्या अंदाजाप्रमाणे एकोणीसशे छप्पन साली बांधलेलं असावं आणि एकोणीसशे सहासष्ट साली त्याचं रजिस्ट्रेशन झालं. त्यानंतर हे लॉकडाऊनमध्ये आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना आमचं सभागृह आणि आमचं किचन म्हणूया, म्हणजे रसोडा किंवा स्वयंपाकघर हे त्यांना वापरायसाठी दिलं होतं. पण हे ते कशासाठी वापरत होते तर पेशंट, कोविड पेशंट आणि मेडिकल स्टाफ म्हणजे नर्सेस, डॉक्टर्स, इतर कोणी स्टाफ असेल ते, त्याचप्रमाणे पोलीस आणि जे इतर त्या मेडिकल स्टाफला जे कोणी मदत करत होते त्यांच्यासाठी सुद्धा दोन वेळचे डबे आणि पूर्ण डबा असायचा. त्यानंतर मग त्यांच्या मनात आलं की मंदिरासाठी काहीतरी करावं, म्हणून मग त्यांनी ठरवलं की मग काय करावं, तर मग त्यांच्या मनात होती की स्वामींची मूर्ती द्यावी. मग ते कमिटीसमोर ठेवलं, कमिटीने ते मान्य केलं. मग ते स्वामींची मूर्ती इथं आली.
त्या मूर्तीची अ- अतिशय म्हणजे भव्य दिव्य सोहळा करून प्राणप्रतिष्ठा केली. आणि त्याच्या पाठोपाठ मग शंकर महाराज आले आणि दत्तगुरू आले. हे पण म्हणजे अ, स्वतःहून आले. त्यांना असं अ, हे केलं नाही की चला आम्हाला इथे मूर्ती बसवायची, दत्त महाराज बसवायचे, असं काहीही झालेलं नाहीये इथे प्रकार. आणि दर गुरुवारी इथे मग छान असं वातावरण असतं. आम्ही तीन ते पाच अगदी आनंदाने सगळे भक्त सेवा करतो. सहस्त्रनामावली होते इथे दर महिन्याला स्वामींच्या पुढे. ती पण जवळजवळ चार वर्ष झाले आम्ही सतत त्या सेवेमध्ये सगळे सहभागी होतात. आणि अं, काय म्हणतात ना, स्वामींना यायचं होतं
आमच्याकडून सेवा.
ते आले.
या श्रीकृष्ण मंदिरात स्वामींच्या मूर्तीची स्थापना झाल्यामुळे सर्व स्वामी भक्त खुश आहेत. मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे स्वामींना सुंदर असे देवीचे रूप साकारण्यात आले होते. येथे नित्य नियमाने स्वामींचे नामस्मरण करतात.
श्रीपाद श्रीवल्लभयतिवर पूरवपुरी ख्यात, भक्तांसाठी कल्पवृक्ष वा चिंतामणी होत. केवळ त्यांचे चरित्र पठता इच्छित फल देत. स्मर्तृगामी तो भक्तांसाठी संशय न चेत. आरती ओ वाळू प्रभूला आरती ओ वाळू, श्रीपादांच्या नामस्मरणे अज्ञानी तरले, ज्ञानी जनते अवघे सात्म सुखी ते रमले. अपार करुणा सागर हे मी अनुभवले. दासरीसी अंकी घेऊन निर्भय ते गेले. आरती ओ वाळू प्रभूला आरती ओ वाळू, श्रीपाद श्री वल्लभ चरणी आरती ओ वाळू.
मला तर खूप अपार श्रद्धा आहे स्वामींबद्दल आणि मला अनुभव पण पण आले आहेत. तर असा अनुभव सांगण्याबाबतीत मी तरी आता इथे नाही, पण खूपच छान स्वामींचा अनुभव आणि स्वामींची श्रद्धा आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या मठामध्ये तर ही स्थापना आता दोन एक वर्ष झाली असतील. या म श्रीकृष्ण मंदिरामध्ये स्वामींची स्थापना झाली आहे आणि तसंच इथे शिदयांच्या घरी पण आहे. पण इथे झाल्यावर इथे सर्व देवांचे पण दर्शन होते. इथे आल्यावर खूप शांत आणि प्रसन्न वाटतं आणि स्वामींचं पोशाख बघितल्यावर तर इतकं खूप मस्त वाटतं की काय सांगावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामींना फॉलो करते खूप. अ, ह्याच्या आधी मी जेव्हा गावी गेलेले तिथे अ, मा माझ्या सासूबाई आहेत, त्या नेहमी स्वामी समर्थ यांची सिरियल येते अ, मराठी चॅनलवर, तर ते आम्ही सगळं बघत बस म्हणजे आम्ही बघत होतो. तर त्यावेळेस असं झालं की मला ॲक्च्युली स्वामींबद्दल काही माहिती नव्हतं आणि स्वामींचं जे अ, म्हणजे जे वस्त्र अ, म्हणजे ते नुसतं you know असे ओपन असतात लाईक, तर मी जस्ट जस्ट असं म्हणाले की अरे पण हे असं टी व्हीवरती you know at least त्यांचे कपडे काहीतरी असे पाहिजे होते, you know असं सदरा काहीतरी म्हणजे घातलेलं. आणि झालं असं की त्याच्यानंतर असं एक ब्रेक आला आणि त्याच्यानंतर परत जेव्हा सिरियल सुरू झाली ती, तेव्हा असं काहीतरी दाखवलेलं की चोळप्पा यांनी स्वामींना काहीतरी वस्त्र दिलेले आणि तेव्हा स्वामी पूर्ण अ, वस्त्र घालून अ, आले असे. तर तो माझा एक असा अनुभव झाला, म्हणजे मला असं वाटलं जसं की स्वामी ऐकतायत, म्हणजे जे मी सांगते ते ऐकतायत आणि तो एक अनुभव आला.
स्वामी म्हणजे आई आहेत, सगळ्यांचे जननी आहे ती. स्वामींच्या दारी जो आपला स-, संकटात सापडलेला जो जो माणूस जातो ना, तो रिकाम्या हाताने कधी परत येत नाही. आणि तसा मला अनुभव पण आलेला आहे. मी तसं ते एक्सप्लेन करून सांगू शकत नाहीत, पण खूप प्रचिती आलेली आहे. आणि अशक्य तर शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे दोन्ही वाक्य त्यांची म्हणजे त्याच्यावर अतूट विश्वास आहे आणि ते स्वामी कधी तुटून देणार नाही.
श्री स्वामी समर्थ.
माझी मैत्रीण गावड, रचना गावड, त्याच्याकडून मला कळवलं की श्री स्वामी समर्थ काय आहे ते. ते त्यांचे गुरु आहे, माऊली आहे, ते सगळं लई मानतात त्यांना. मग त्यांनी मला हे मठ दाखवलं. हे कृष्ण मंदिरमध्ये पण ह्यांची स्थापना झाली श्री स्वामी समर्थची. तेव्हापासून मी इकडे येते, दर्शन घेते आणि स्वामीची लई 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 कृपा आहे माझ्यावरती, माझ्या सगळं फॅमिलीवरती. माझे मिस्टर कमलेश संपत ते लई मानतात. आम्ही अक्कलकोट पण जाऊन आले. स्वामींजीची कृपा बस अशीच राहू दे आमच्यावर.
या मंदिरात तर मी आता बऱ्याच, म्हणजे मला वाटतं एक दोन वर्षांनी येत असेल, कारण मी इथेच नव्हतो सिटीमध्ये. पण गाणगापूर आणि अक्कलकोट आम्ही बरेचदा गेलो आहोत, म्हणजे लहानपणाची आठवण अशी बघायला गेलं तर. आणि त्यानंतर मग दादरचा मठ पण आम्ही अधूनमधून जात असतो तिथे असं. आणि घरात बहीण आणि बाबा हे दोघंही म्हणजे रेग्युलर आरती आणि पूजा आणि पुस्तक पोथी वाचनाने करतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडून पण काही ना काही ऐकायला मिळतात असं.
मला जेव्हाही असं वाटलं की काही डिफिकल्टीज आहेत किंवा असं काहीतरी अनशुअर आहे, तर माहीत नाही कसं, बट अचानकपणे नेहमीच स्वामी समर्थांचं एखादं पिक्चर म्हणा किंवा एखादं फोटो म्हणा, फ्रेम म्हणा, काहीतरी लगेच समोर येतं.
हे तुला खायचंय? ये.
जिथे असं लिहिलेलं असतं की बाबा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याच्याने ते इतकं छान वाटतं आणि नेहमीच म्हणजे हे असं कसं काय माहीत नाही, पण असं नेहमीच वाटतं.
अशा या श्रीकृष्ण मंदिरात सायंकाळी ठीक सात वाजता सुंदर अशी आरती होते. आरतीचे खास वैशिष्ट्य की येथे सर्व भाविकांना आरती करण्याचा मान देण्यात येतो.
तुझे जगते अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा संगती. सत्कर्माचा यत्न करावा झिजवून सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मनाती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करून सुखात जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पजीवीच्या धार्मिक न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. पंच प्राण हे आतुर झाले करण्या तव आरती. रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती.
लावीन लोटांगण वंदीन कर डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत गुरु भावे ओवाळून म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मी साई भक्त होते. साई भक्तावरनं गजानन महाराजांचं पण करत होते आणि हळूहळू स्वामींकडे कधी वळलो कळलंच नाही. माझ्या सेकंड मुलीच्या प्रेग्नन्सीच्या वेळी मला स्वामींचा एक खूप सुंदर अनुभव आला आणि तो म्हणजे माझ्या पोटात काहीच राहत नव्हतं. तिसरा महिना चालू होता आणि अचानक दुपारच्या वेळी मला झोप लागली होती. त्यावेळी महाराजांनी मला उठवलं, बसवलं आणि माझ्या पोटावर प्रचंड असा लाईट दिला. खोटं वाटेल तुम्हाला, पण त्यावेळी मी अक्षरशः असं असं करून ते लाईट बघत होते की तो लाईटही मला सहन होत नव्हता. मी डोळे बंद केले, पुन्हा उघडून स्वामींना बघितलं आणि फक्त एकच विचारलं, स्वामी तुम्ही मला आणि माझ्या होणाऱ्या बाळाला तुम्ही आशीर्वाद देताय, मग माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलीचं काय? त्यांनी सांगितलं, अरे ते तर दोघांना माझे आशीर्वाद कधीच दिलेले आहेत, आता तुला ह्याची जास्त गरज आहे. त्यावेळी माझ्या मनात आलं की स्वामी तुम्ही जो मला लाईट दिला ते एक प्रकारचं रेडिएशन होतं की तिला जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत ते कमीत कमी कसे होतील ह्याची दक्षता तुम्ही घेतली. काय सांगणार, तुमची लीला अगाध आहे. She is fighting today. ती तिच्या शरीराशी सगळं प्रॉब्लेमशी फाईट करते, but she is standing, she is never sleeping. Swami असेच माझ्याबरोबर तुम्ही राहा, पावलं पावली अनुभव द्या. आज रोज एक दिवस आड मला हॉस्पिटलला जावं लागतं, पण एक दिवस आड मला स्वामींचा अनुभव असतोच. ज्या दिवशी ॲडमिट करणार त्या दिवशी पहिला एक उदी आली, ती पण अक्कलकोटवर. कोण आणली, काय दिली काहीही माहिती नाही, कुठून आली, कशी आली, पण ती उदी लावूनच ती आम्ही हॉस्पिटलमध्ये एंट्री मारली. काय तुमची लीला आहे, कोणाला कुठून कधी तुम्ही कसे उभे करतात तुम्हालाच ठाऊक. Thank you स्वामी, मला पावलो पावली तुम्ही माझ्या बरोबर आहात आणि मला सांभाळताय, म्हणून thank you, thank you, thank you.
Shri Swami Samarth. माझा अनुभव, मी परदेशात होते माझ्या मुलाकडे, ऑस्ट्रेलियामध्ये होते मी आणि मी खूप आजारी होते आणि मला भारतात यायचं होतं. शुक्रवारी माझी तिकीट होती नऊ सात जुलै.
आणि मी खूप आजारी पडले पाच जुलैला. तर मी स्वामींना विनंती केली की स्वामी, मला आपल्या भारतात यायचंय, मला तुम्ही बरं करा. त्या रात्री मी अकरा माळी जपल्या गुरुवारी आणि शुक्रवारी सकाळी माझी सातची फ्लाईट होती. तर मी कधी आजारी नव्हते असं मला स्वामींनी केलं. हा माझा खूप मोठा अनुभव आहे की मी आजारी नव्हते. माझा मुलगा पण चकित झाला, म्हणला आई खरोखर का तू बरी झाली? खूप मला बरं वाटलं आणि मी भारतात एकदम व्यवस्थित पोचले. आज सहा महिने झाले मला, मला सर्दी नाही का खोकला नाही स्वामींच्या कृपेने. खूप आभार स्वामींचे.
आमच्या दोघांचं लग्न ठरावं म्हणून काही अशा अटी होत्या की म्हणजे मला जिथे गुरुदत्तांचं करायला सांगितलेलं, मग हळूहळू मी स्वामींपर्यंत पोहोचले. स्वामींपर्यंत पोहोचली त्यानंतर अशा काही गोष्टी झाल्या की पर्सनल आईवडिलांबद्दल, त्यानंतर हळूहळू मग असं अनुभवायला लागले की स्वामी आहेत, तर घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते असं खूप असं प्रत्यक्षात असं वाटायला लागलं की म्हणजे स्वामी फक्त बोलत नाही की मी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, तर ते नेहमी असतातच. जेव्हा जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम्स येतात तेव्हा तेव्हा ते असतातच, आपल्या पाठीशी नाही तर आपल्या आपल्यासोबत आपल्या खंबीर उभे असतात ते. हा माझा अनुभव आहे स्वामींबद्दल नेहमी. आणि गेले आता दोन वर्ष तरी झालेत मी स्वामींची सेवा करते. म्हणजे पूर्णपणे तर माहीत नाही, पण सुरुवातीला तर वरवरच करत होते, का तर आमचं जुळावं म्हणून सांगितलेलं म्हणून. पण जेव्हा असं हळूहळू त्यांचा अनुभव यायला लागला, ते असं जाणवायला लागले की बाबा की मी आहे, किंवा काही गोष्टींमध्ये ते असं त्यांचा अनुभव देत होते की मी आहे सोबत, किंवा काही आपल्या ऑफिसच्या काही गोष्टी जसं करिअर संबंधात वगैरे असं, की म्हणजे त्यांनी असं जाणवून दिलं की मी आहे, तुझी मेहनत तुझी रंग आणेल, की म्हणजे तू जिथे करतेस तुझ्या करिअरच्या बाबतीत, किंवा म्हणजे आधी मी फक्त एक नॉर्मल टेलिकॉलर होती, बट आता मी एक बँकर म्हणून ओळखली जाते, का तर स्वामींच्या कृपेने, का तर त्यांनी तेवढं करून घेतलं आणि म्हणून मी केलं. कारण गेले तीन वर्ष मी फक्त कॉलिंगच करायची, बट आता मी एक बँकर म्हणून ओळखली जाते.
बोरिवली पूर्व येथील श्रीकृष्ण मंदिरात एकाच वेळी अनेक देवतांचे दर्शन घेण्यात येते. तसेच स्वामींच्या मूर्तीची स्थापना केल्यामुळे स्वामी भक्तही खुश झाले आहेत. ते दर गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला आवर्जून येतात.
श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह दत्तात्रेया दिगंबरा, स्वामी समर्थ साई गजानन शंकर महाराज कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह दत्तात्रेया दिगंबरा, स्वामी समर्थ साई गजानन शंकर महाराज कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह दत्तात्रेया दिगंबरा, स्वामी समर्थ साई गजानन शंकर महाराज कृपा करा.
पाहिलेत ना स्वामींबद्दल असलेले अतूट प्रेम आणि भक्तांना आलेली स्वामींची प्रचिती. स्वामींची कृपा अशीच सर्व भक्तांवर राहून दे. व्हिडिओ तर तुम्हाला नक्की आवडला असेलच. माझ्या Aarambh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट्स द्यायला विसरू नका. मी लवकरच आपणासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. श्री स्वामी समर्थ.